मित्रांनो, कधी कधी असं होतं की आपल्या घराला अगदी घराच्या भिंतीला खेटूनच छोटंसं पिंपळाचं झाड आलंय किंवा उंबराचं झाड आलंय, ज्याला औदुंबर म्हणतो. फार कशाला, वडाचं झाड आपल्या बिल्डिंगच्या मधून निघालंय किंवा आपल्या घराच्या आसपास घराचं जे अंगण आहे किंवा घराचा जो परिसर आहे त्या परिसरामध्येच वडाचं, पिंपळाचं किंवा उंबराचं झाड आहे. आणि असं झालं तर काय करायचं? ही झाडं तर पवित्र आहेत, या झाडांमध्ये देवतांचा वास असतो, त्यामुळे ही झाडं तोडू नयेत असं सांगितलं जातं. पण या झाडांची मुळं इतकी खोलवर जातात की घराच्या पायाला धक्का लागण्याची शक्यता असते. मग अशा वेळी नक्की करायचं काय? याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहे. vad, pipal, audumbar ही झाडं आपल्याकडे पवित्र मानली जातात. या झाडांमध्ये देवतांचा निवास असतो असं म्हणतात. जसं औदुंबराचं झाड म्हणजे दत्तगुरूंचा वास तिथे असतो. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू असतात आणि वडाच्या झाडात तर तीनही देवता असतात, ब्रह्मा, विष्णू, महेश असं म्हटलं जातं. शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा ही झाडं अतिशय औषधी आहेत, माणसाच्या उपयोगी येणारी आहेत. इतकंच नाही तर सावली देणारी सुद्धा आहेत. म्हणजे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून आणि आपल्या धर्माच्या दृष्टिकोनातून सुद्धा ही झाडं खूप महत्त्वाची आहे आणि म्हणून खरं तर ही झाडं तोडू नये असं म्हटलं जातं. पण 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 जेव्हा ही झाडं अगदी आपल्या बिल्डिंगच्या भिंतीतून किंवा आपल्या पाईपलाईन जवळून किंवा आपल्या घराच्या परिसरात अशी तेव्हा ती झाडं येतात तेव्हा मात्र आता काय करायचं? तोडायची तर नाहीत, मग काय करायचं असा प्रश्न पडतो. आणि या झाडांची मुळं इतकी खोलवर गेलेली असतात की ती आपल्या घराला नुकसान पोहोचवू शकतात. आणि असं म्हटलं जातं की या झाडांची फळं पक्षी खातात आणि त्यामुळे पक्ष्यांमार्फत या झाडाच्या बिया इकडे तिकडे पडतात आणि ही झाडं कुठेही उगवतात. अहो, त्यामुळेच तर अगदी सिमेंट कॉन्क्रीटच्या घराच्या भिंतीत देखील एखादा pipal उगवलेला दिसतो आणि जेव्हा त्याचा शेंडा भिंतीबाहेर नजरेस पडतो तेव्हा त्याची मुळं आत बरीच खोलवर गेलेली असतात. अशा वेळी कोणताही विचार न करता तो मुळासकट काढून टाकणंच योग्य ठरतं. अन्यथा एखाद्या वर्षानंतर तो समूळ नष्ट करणं ही मोठी समस्या होऊन बसते. तात्पर्य, घराशेजारी आपोआप उगवून आलेले pipal, vad, Umber इत्यादी वृक्ष लहान असतानाच समूळ काढावेत आणि त्यांचे विसर्जन करावे. भावनिकता आड येत असेल तर अशी झाडं तोडण्यापूर्वी त्यांची यथोपचार पूजा करून त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवावा आणि मग झाडं समूळ नष्ट केल्यावर त्याच्या लाकडाचा वापर यज्ञकर्मासाठी करावा. कारण यज्ञासाठी यज्ञ वृक्ष समूळ तोडला तरी त्यास शास्त्राची काहीच हरकत नाही. काही वेळा राहत्या घराचा विकास करताना म्हणजे राहतं घर पुन्हा रिनोव्हेट करताना तिथे अशी झाडं मोठी समस्या ठरतात. अशा वेळी तुम्ही योग्य प्रकारे त्या झाडांची पूजा करून त्या झाडांना नैवेद्य दाखवून त्यांचं विसर्जन करू शकता.
हो, पण त्याचबरोबर तो वृक्ष तोडण्यापूर्वी तसाच वृक्ष दुसरीकडे लावणं शक्य असेल तर तो नक्की दुसरीकडे कुठेतरी लावावा. नुसताच लावायचा नाही तर पुढे त्याची पुरेशी वाढ होईपर्यंत जोपासना सुद्धा करावी. हे करणं तुमचं कर्तव्यच ठरतं. आणि याच अनुषंगाने एक गोष्ट सांगावीशी वाटते की सार्वजनिक वनीकरण करताना झटपट वाढणारे विदेशी वृक्ष लावण्याऐवजी पर्यावरणाला सर्वार्थाने पोषक असणारे pipal, vad, audumbar, खैर असे आपले जे वृक्ष आहेत, कडुलिंब, हिरडा, बेहडा असे औषधी वृक्ष आहेत, असे वृक्ष लावावे. परदेशी आणि नुसते छान छान दिसणारी झाडं लावण्यापेक्षा हे वृक्ष माणसाच्या उपयोगी आहेत आणि म्हणून तर आपल्या धर्मशास्त्रातही त्यांना महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला असा वृक्ष काढावा लागत असेल तर तो दुसरीकडे लावून त्याची जोपासना नक्की करावी. तर मंडळी, तुम्हाला आता तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की जर तुमच्या घराच्या भिंतीतून किंवा अगदी घराच्या अंगणातच किंवा आधेमध्येच कुठेतरी vad, pipal, audumbar असे वृक्ष आले असतील तर ते काय करावे? तर त्यांची यथोचित पूजा करावी, दहीभाताचा नैवेद्य दाखवावा आणि मग अशी वृक्ष समूळ काढावीत. आणि पण काढल्यानंतर सुद्धा यज्ञकर्मासाठीच अशा वृक्षांच्या लाकडाचा, काड्याकाटक्यांचा, समिधाचा वापर करावा. पण दुसरा प्रश्न असा आहे की सार्वजनिक ठिकाणी असलेला एखादा वृक्ष जिथे देवतेचे अधिष्ठान सुद्धा मानले गेलेले आहे, असा वृक्ष जर कालांतराने वठून गेला तर तो काढावा का? काय करावं? तर असा वृक्ष काढावा लागला तर प्रथम त्याच्या ठाई असणाऱ्या दैवताची दुसरीकडे प्रतिष्ठापना करावी आणि मग तो वृक्ष काढावा. मंडळी, तुमच्या घराभोवती तुम्हाला झाडं लावायची असतील, गॅलरीत झाडं लावायची असतील तर ती झाडं लावताना सुद्धा नाजूक साजूक दिसणारी, काहीही उपयोग नसणारी परदेशी झाडं लावण्यापेक्षा घराभोवती कुठली झाडं लावावी हे सुद्धा आपल्या शास्त्राने सांगितलेलं आहे. ती कोणती आहेत ते आता मी सांगते, पण त्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. घराभोवती झाडं लावताना सगळ्यात आधी तुळशीचं रोप लावावं. त्यानंतर जागेच्या उपलब्धीनुसार बेल, शमी, नागकेशर, आवळा, अशोक, चंपा हे वृक्ष लावावे. गुलाब, केतकी ही फुलझाडं लावावीत. घराच्या वायव्येला जाई, जुई, मोगरा अशी सुवासिक फुलझाडं लावावी. पश्चिमेस मसाल्याची किंवा औषधी वनस्पती लावणं योग्य मानलं जातं. बैठं घर असेल तर आजूबाजूस झाडं लावण्यास वाव मिळतो, तेव्हा नारळ, सीताफळ, अनंत, वैजयंती, नागवल्ली, पोफळी, लिंब, डाळिंब अशी झाडं तुम्हाला लावता येतील जर तुमचं घर खाली असेल आणि घराभोवती भरपूर जागा असेल तर. तसंच केशर, मालती, नागकेशर, जास्वंद, चंदन, दालचिनी, नारळ, फणस ही झाडंसुद्धा तुमचं घर खाली असेल तर तुम्ही लावू शकता. हो, पण बोराचं झाड मात्र घराच्या आसपास लावू नये. तसंच चित्रविचित्र कॅक्टस, काटेरी झाडं जी असतात ती दिसायला आकर्षक दिसतात, पण अशी वृक्ष घराच्या आसपास लावू नये. याला अपवाद फक्त आहे कोरफड. कोरफड खूप उपयोगी असते, त्यामुळे ती तुम्ही लावू शकता. वास नसलेल्या फुलांची झाडं घरामध्ये लावू नयेत. लांबवर पसरणाऱ्या मुळांची, प्रचंड विस्तार असणाऱ्या आणि वास्तू पुढे उपद्रव ठरू शकणारी जी झाडं आहेत ती झाडं घराच्या आसपास लावू नये, घरापासून बऱ्याच लांब अंतरावर लावावी.
मंडळी, त्याचबरोबर शहरात जुनाट घरं पाडून त्या ठिकाणी अनेक मजली इमारती उभ्या करताना जुन्या घराशेजारी असणारा pipal, vad, उंबर अशी झाडं तोडणं अनिवार्य ठरतं. अशा वेळी वृक्षसंहार ही बाब हिंसात्मक ठरते, म्हणून तो वृक्ष तोडण्यापूर्वी दुसरीकडे तसाच वृक्ष लावणं आवश्यक आहे आणि हा वृक्ष तोडताना सुद्धा पूजा करून तो तोडणं आवश्यक आहे. मंडळी, आशा आहे की vad, pipal, उंबर अर्थात औदुंबर यासारख्या झाडांबद्दल तुमच्या मनात जी शंका होती त्या शंकेचं निरसन या व्हिडिओने केलंच असेल. आम्ही वेगवेगळ्या झाडांचे वास्तुशास्त्रानुसार, शास्त्रानुसार वेगवेगळ्या झाडांचे व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्हाला आणखीन कुठल्या झाडांबद्दल ऐकायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशी कोणती फुलं झाडं आहेत जी आपल्या घरात किंवा गॅलरीमध्ये, अंगणामध्ये नक्की असावी, त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते, या संदर्भातले व्हिडिओसुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. आणि मंडळी, एक लक्षात घ्या, कुठलंही झाड तुम्हाला नाईलाजाने तोडावं लागलं तरी तसंच दुसरं झाड लावण्याचा प्रयत्न नक्की करा, कारण झाडं आहेत म्हणून माणसाचं अस्तित्व आहे आणि माणसाचं अस्तित्व टिकावं असं वाटत असेल तर झाडं टिकवणं आवश्यक आहे.
मंडळी, vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastushastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.